आता कुणी गप्पा आणि से पैपच दिसणार बरं का. तर मग आज आपली इथं आहे ना पत्र्याची गाडी येणार होती, कारण आपल्या शेडचं काम म्हणजे स्ट्रक्चरचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता आपल्याला पत्रा फिटिंग करायची, त्यामुळे आपण पत्र्याची ऑर्डर दिली होती. फायनली आज आपले पत्रे आले बरं का. आता आपल्या शेडचा विचार जर केला ना, 200 बाय 300 बरं का, म्हणजे डायरेक्ट 6000 स्क्वेअर फुटाचं आहे आपलं शेड. त्यामुळं पत्र्याची गाडी डायरेक्ट फुल म्हणजे फुल लोडिंग होऊन आली होती. मग काय गाडी खाली बिली केली आणि गाडी गेली. तेवढ्यात लगेच JCB आला, कारण आपल्याला आपले पाईपलाईन आहे ना थोड्या पुढं सरकून घ्यायच्या, कारण त्या आहे ना आपल्या शेडमध्ये येत होता हो. आता त्या पाईपलाईन म्हणजे त्या सगळ्या मोकार पाईपलाईन तिथं मोकार गुत्ता झालेला आहे, म्हणजे एक 4-5 मोटरींचं पाणी आलेलं आहे. मग काय JCB आले आले ना सर्वप्रथम आपण ते पूर्ण उकरून घेतलं बरं का. आणि काय अडचणीच्या ठिकाणी ना हाताने उकरलं. आज माती उकरू उकरू आहे ना पार बखड गेले हो कामातून. चालूच राहतं, कसं आहे माहिती आहे का, कष्टाशिवाय पर्याय नाही. आता ते पाईपलाईनीसाठी मोकार परपंच लागतो बरं का, म्हणजे ते कॉकन शाकिटन मोकार एल्बोन बिल्बो काय मोकार सामान लागतं. आणि त्यात पाईपलाईनी पण आपल्या अशा वाकड्या तिकड्या आहे ना, म्हणजे एका जागेवर डायरेक्ट 4-5 मोटरी चाला त्या, आणि तिथं मोकार 7-8 बारे काढायची आपल्याला. आता आज काय निम्मच होणार आहे बरं का, किती आदबलं ना. आता आपल्या आज तर 2 मोटरींचे बारे काढून झालेले आहे बरं का. म्हणजे मामा त्यांना म्हणलं स्क्रू बी लावा, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पुन्हा भविष्यात टेन्शनच. तुम्हाला शेतीवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना, पटकन आपल्याला फॉलो करून टाका. आणि तुम्हाला व्यवसाय जरी आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.